तर दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरामध्ये एक आंबेडकरी चळवळ, आंबेडकरवादी चळवळ परत एकदा ताकदीने उभी राहताना दिसलेली आणि ती दिसलेली युवक कार्यकर्त्यांमुळे. एक खूप महत्त्वाची भूमिका आपल्या विद्यार्थ्यांनी, युवक बांधवांनी आणि तरुणांनी निभावलेली होती. आणि त्याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण होतं की आपले एक सर्वात हुशार विद्यार्थी, हैदराबादमध्ये शिकणारे रोहित वेमुला, डॉक्टर रोहित वेमुला यांचा खून केला होता आणि त्यांना आत्महत्या करायला इकडच्या सरकारनी, भाजपच्या सरकारनी, स्मृती इराणी तेव्हाच्या एज्युकेशन मिनिस्टर आणि बंडारू दत्तात्रय तेव्हाचे सिकंदराबादचे खासदार यांनी त्यांच्यावरती आत्म त्यांनी त्यांच्यावर आत्महत्या करायला लागेल अशी एक वेळ आणली होती. हा, मी माईक पासून दूर जातो म्हणजे शिट्टी मारते ती. त्यांच्यावर आत्महत्या करावी लागेल अशी एक वेळ आणली होती. आणि आज एक आठ नऊ वर्षानंतर इकडच्या कोर्टाने आणि पोलिसनी असा ठराव केलाय की रोहित वेमुला यांच्यावरती कोणता जातीवाद झालाच नव्हता, रोहित वेमुला यांच्यावरती कोणता अन्याय अत्याचार झाला नव्हता, रोहित वेमुलांनी चुकीचं जातपत्र दिलं होतं आणि त्या चुकीच्या जातपत्रामुळे त्यांची जर बाहेर पडली असती तर त्यांची नाचक्की झाली असती, म्हणून त्यांनी स्वतःचा जीव घेतला. अशा चुकीच्या प्रकारचा अपप्रचार आणि माहिती इकडचे पोलीस आणि हैदराबादचं कोर्ट आपल्या समोर देतंय आणि मी त्याचा तुमच्या सर्वांसमोर इथे उभं राहून धिक्कार करतो आणि निषेध करतो. कारण रोहित वेमुला आपल्या इकडे सर्व जे तरुण बांधव उभे आहेत आपल्या सर्वांसाठी एक खूप चांगलं उदाहरण होतं, एक्झाम्पल होतं. त्यांनी लहानपणापासून त्यांचा संघर्ष थांबवला नाही, शिक्षणाच्या मार्गावरती जाताना त्यांनी त्यांचा संघर्ष थांबवला नाही. आणि जेव्हा ते हैदराबादमध्ये गेले, हैदराबाद युनिव्हर्सिटीमध्ये आंबेडकर स्टुडंट असोसिएशनची सत्ता स्थापन केली, तिकडच्या एबीव्हीपीला आणि डाव्यांना सत्तेच्या बाहेर ठेवलं, तेव्हा तिकडच्या लोकांनी त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले. त्या खोटे गुन्हे दाखल केलेला त्याला प्रमाणपत्र म्हणून स्मृती इराणींनी दिल्लीवरनं पत्र लिहिलं आणि त्यांची ऍडमिशन कॅन्सल करायला लावली, त्यांच्यावरती चुकीचे गुन्हे दाखल केले, त्यांचा मेंटल टॉर्चर केला आणि त्यांना त्यांचा जीव घेण्यासाठी बळी पडलं. आणि हा अन्याय अत्याचार आपण विसरायचा नाहीये मित्रांनो, कारण हे आपल्यापैकी कोणी असू शकतं. आपल्यापैकी कितीतरी विद्यार्थी इथे पुढे जातात, आपल्यापैकी कितीतरी विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊ इच्छितात, पण जर पुढे जाऊन त्या विद्यापीठामध्ये जर आपल्याला आपल्या जातीमुळे टॉर्चर केलं असणार आहे, जर आपल्याला आपलं राजकारण उभं करण्यासाठी टॉर्चर केलं जात असणार आहे आणि आपल्या चुकीचे गुन्हे दाखल करून, चुकीचे केसेस आपल्या अंगावरती दाखल करून आपल्याला जर कॉलेजच्या बाहेर किंवा युनिव्हर्सिटीच्या बाहेर काढलं जात असणार आहे, तर हा वंचितांचे सत्तेच्यासाठी आणि शिक्षणासाठी दरवाजे कायमचे बंद करण्याचा षडयंत्र नाहीये का?
तर तो आहे. आणि आपल्याला ह्याच्या सर्वांसाठी आणि खास करून रोहित वेमुलांसाठी एक ठामपणे भूमिका घ्यायची आहे आणि परत एकदा शिक्षण आणि शिक्षणातनं होणारी प्रगती इकडच्या वंचितांच्या आणि आंबेडकरवाद्यांच्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आहे. हा निर्धार आपल्याला या लोकसभेमध्ये करायला लागणार. आणि भाजप कोणत्या तोंडाने म्हणतं, भाजप कसं म्हणू पण कसं शकतं की चुकीचं जातपत्र दाखवलं होतं, नकली जातपत्र दाखवलं होतं. आणि जर इकडच्या भाजपवाल्यांना मला चॅलेंज द्यायचा आहे, देवेंद्र फडणवीस असो किंवा देशाचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी असो, त्या दोघांनाही माझा खुला सवाल आहे, जर तुम्हाला चुकीच्या आणि खोट्या नकली जातपत्रांबद्दल बोलायचं असेल, फेक कास्ट सर्टिफिकेट बद्दल बोलायचं असेल तर मी तयार आहे तुमच्याशी बोलायला. पण माझा पहिला प्रश्न असणार आहे, सोलापूरच्या तुमच्या खासदाराचं काय? स्वामी सिद्धेश्वर लिंगायत महाराज चुकीचं लिंगायतांचं जातपत्र दाखल करून खासदार झाले, त्यांच्याबद्दल बोलणार आहात का? दोन हजार एकोणीसचे राष्ट्रवादीचे पुरस्कृत उमेदवार, दोन हजार चोवीसचे तुमचे अधिकृत अमरावतीचे उमेदवार नवनीत राणा खोटं जातपत्र दाखल करून खासदार झाल्या, त्यांची केस झाली, पुन्हा परत भाजपने त्यांना एका एस सी राखीव मतदारसंघामध्ये तिकीट दिलं आणि परत निवडून आणण्याचा प्रयत्न करतात. तर आता हे सांगा, विद्यापीठामध्ये तुम्ही डॉक्टर रोहित वेमुलांचं जातपत्र हे खोटं धरू शकता, तुमच्या खासदारांवरती जे नकली कास्ट सर्टिफिकेट वापरतात त्यांच्यावरती तुम्ही आवाज उठवणार आहात की नाही उठवणार आहात? हा इकडचा प्रश्न नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यावर उत्तर दिलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला चुकीच्या जातपत्रांवरनं, नकली फेक सर्टिफिकेटवरनं तुम्ही आवाज उठवता, पण जर आम्हाला जर खरेच सर्टिफिकेट हवे असतील, जर आम्हाला ओरिजिनल सर्टिफिकेट पाहिजे असतील तर नरेंद्र मोदींनी त्यांची एकदा डिग्री पण टाकून द्यावी आपल्याला. कारण आता एक समजून घ्या, ह्या देशामध्ये शिक्षणाचे आणि विद्यार्थ्यांचे हालत होत राहणार आहेत जर आपल्या देशाचा पंतप्रधान हा चुकीची डिग्री घेऊन फिरत असेल आणि खोटी डिग्री घेऊन फिरत असेल तर. आपण पुण्याला शिक्षणाची नगरी म्हणतो, इतके विद्यार्थी इकडे तयार होतात, पण दुर्दैव आपलं असं आहे की ज्या माणूस संविधान सांभाळायला आपण देशाचा पंतप्रधान बनवले त्या माणसाचीच डिग्री खोटी आहे. हे आज पुण्यातल्या सर्व विद्यार्थ्यांचं मोठं दुर्दैव आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच बाजूनी बोलत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आज पुण्यामध्ये ज्याला आपण विद्यार्थ्यांचं एक माहेर म्हणतो, किंवा एक शिक्षणाची नगरी म्हणतो, तिकडे कॉलेजची काय अवस्था झाली आहे आपण समजून घेतले पाहिजे. आज सगळीकडे शिक्षणाचं खाजगीकरण केलंय. पुण्यामध्ये जितक्या पण सरकारी कॉलेजेस असो, ते फर्ग्युसन असो किंवा अजून महत्वाचे विद्यालय असो, यांना तुम्ही खाजगीकरणाच्या वाटेवर नेताय. यांना तुम्ही पहिले डीम्ड ऑटोनॉमस करत होता आणि मग त्याच्यानंतर तुम्ही याला खाजगी प्रायव्हेट इन्स्टिट्यूट बनवता. पुण्याचा सगळ्यात जास्त रेव्हेन्यू जनरेशन हे एज्युकेशन इन्स्टिट्यूट्समधनं येत होतं. महाराष्ट्रभर नाही तर भारतातले विद्यार्थी आज पुण्यामध्ये शिकायला येत होते, कारण पुण्यामध्ये एज्युकेशन हे सरकारी होतं, मोफत होतं आणि चांगल्या दर्जाचं होतं. पण आज इकडे वंचितांचं शिक्षणाचं दार बंद करण्याचं काम हे भाजप सरकार करतेय आणि ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला त्याच्या विरुद्ध लढायचंय. त्याच बाजूनी बघितलं तर ज्या पद्धतीची विकास कामं आपल्याला पुण्यामध्ये गेल्या वीस वर्षात अपेक्षित होती ती आपल्याला होताना दिसली नाहीत. एक नावासाठी नवीन मेट्रो चालू केली. ती मेट्रो आपण बघितली तर त्या मेट्रोमध्ये सॅटर्डे संडेला जास्त गर्दी असते आणि मंडे टू फ्रायडे जेव्हा लोक कामाला जातात तेव्हा ती मेट्रो खाली असते. आता ही मेट्रो ट्रान्सपोर्टसाठी चालू केली आहे का टुरिझमसाठी चालू केली आहे हे त्यांनी आपल्याला एकदाच सांगावं. लोकांचं कसं झालंय, आधी एक बस चालायची पुण्यामध्ये, पुणे दर्शन, आठवतीये का? आता ती बस बंद पडली, लोकांनी मेट्रो सुरू केली आहे, मेट्रो दर्शन. पण लोक स्वतःच्या शिक्षणाच्या ठिकाणी, स्वतःच्या कामाच्या ठिकाणी किंवा रोज कामाला जेव्हा जातात तेव्हा स्वतःची टू व्हीलरच घेऊन बाहेर पडतात किंवा पीएमटी पकडतात. मेट्रो कोणी घेतं का? ते एक नुसता पुण्याचा अभिमान ठेवायला, शान ठेवायला की आमच्या शहरात पण मेट्रो आहे, या बघा दाखा, त्याच्यासाठी ती मेट्रो उभी केली आहे. पण ती मेट्रो लोकांसाठी नाहीये, पुण्याच्या नागरिकांसाठी नाहीये. कारण मेट्रोची पहिली लाईन चालवून आता सहा महिने सुरुवात झालेत. सहा महिने झालेत का जास्त झालेत? जास्त झालेत. तरी आपण बघा, विद्यार्थ्यांसाठी, स्टुडंटसाठी पासेस आहेत? नाही आहेत. वयस्करांसाठी, सिनियर सिटीजनसाठी पासेस सुरुवात केलेत? नाही आहेत. त्याचबद्दल स्पेशली एबल्ड, डिसेबल्ड, आपण ज्यांना अपंग म्हणतो त्यांच्यासाठी स्पेशल रिझर्वेशन, त्यांच्यासाठी स्पेशल पासेस हे सुरू केलेले आहेत? नाही. जे लोक रोज मेट्रो वापरणार आहेत त्यांच्यासाठी महिन्याचा पास, आठवड्याचा पास, वर्षाचा पास नाही. मग मेट्रो नक्की सुरू कोणासाठी केली? पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी? जर इकडची मेट्रो नागरिकांसाठी आणि पुण्याचा ट्रॅफिक कमी करण्यासाठी सुरुवात केली असेल तर त्या नागरिकांसाठी योजना, त्या राज नागरिकांसाठी कायदा आणि त्या नागरिकांसाठी सुविधा ह्या पण उपलब्ध करायला पाहिजेत, ना की नुसती एक मेट्रो बांधली आणि निघून गेले त्यांच्या रस्त्यानी.
आणि आता आपल्या सर्वांना हे ठरवायचंय की ह्या पुढे आपण पुण्यामध्ये मतदान करणार आहोत ते पक्षाच्या नावावर नाही, ते जाती धर्माच्या नावावर नाही, पण ते विकास कामाच्या आणि अशा एका माणसाच्या आपण मागे उभं राहणार आहोत ज्यांनी मेट्रो जोनी कोणी बांधली असेल तिकडे विद्यार्थ्यांसाठी, स्टुडंटसाठी, तसंच सिनियर सिटीजनसाठी, वयस्कर लोकांसाठी आणि अपंग लोकांसाठी हे पासेस सुरू करतील अशा माणसांसाठी मतदान करा. आणि जी लोक इकडे सुविधा नागरिकांचा साठी पोचतील आणि त्या सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध राहतील अशा लोकांच्या मागे आपण सर्वांनी उभं राहावं अशी मी सर्वांना विनंती करतोय. आणि ह्याच बाजूनी आपण बोलत असताना आपण सगळ्यांनी व्हिडिओ बघितलाय की एक नगरसेवक आपल्या सर्वांसाठी झटत होते, एक नगरसेवक आपल्या सर्वांसाठी लढत होते आणि तेच नगरसेवक आज आपल्या पक्षाचं तिकीट घेऊन खासदारकीसाठी उभे राहिलेत. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती राहील की आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी वसंत तात्या मोरे यांना निवडून द्यावं. आणि बरेच लोक म्हणत असतील, काही लोक म्हणतात, पण सोशल मीडियावरती पण प्रतिक्रिया चालू आहेत की वसंतदादा ऐनवेळेस तिकिटासाठी वंचितमध्ये आले. पण वसंतदादांचा प्रॉब्लेम दोन वेगळे आहेत, ते आपण सर्वांनी समजून घेऊयात. वसंतदादा ज्या पक्षामध्ये काम करत होते ते प्रामाणिकपणे काम करत होते आणि त्या पक्षांकडनं पण लोकसभा लढली असती, पण त्या पक्षाच्या नेत्यांनीच त्यांचं इंजिन दुसऱ्या कोणाच्या तरी रेलगाडीमध्ये भाड्याने लावलं, त्यात वसंतदादा काय करतील? आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा ते त्यांच्या संपलेल्या पक्षाचं राजकारण जातीच्या आणि धर्माच्या नावावर रमजानच्या महिन्यामध्ये मशिदीवरती भोंगे लावून जेव्हा दंगल पेटवण्याचं काम करणार होते तेव्हा इकडचे वंचित बहुजन आघाडीचे युवक होते ज्यांनी भूमिका घेतली होती की आम्ही आमच्या मुसलमान बांधवांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहू, तुमचा पक्ष आम्ही दंगलीच्या पाठीवरती उभी करू देणार नाही आणि आम्ही तुमचे भोंगे काढू आणि समाजामध्ये दोन धर्मांमध्ये आम्ही तुम्हाला दंगल ते खास करून रमजानच्या महिन्यामध्ये करू देणार नाही. ही भूमिका वंचित बहुजन आघाडीच्या युवकांनी घेतली असताना, पक्षामध्ये नसताना, समोरच्या पक्षामध्ये असताना वसंतदादांनी आमच्या भूमिकेचा साथ दिला आणि त्यांनी पण म्हटलं की कात्रजमध्ये कोणत्याही मशिदीवरती आम्ही भोंगे लावू देणार नाही आणि त्यांनी त्या प्रकारे कात्रजमधल्या आणि पुण्यामधल्या मुसलमान बांधवांचा साथ दिला. आणि आज ही आम्हा सर्वांना आशा आहे आणि खात्री आहे की ह्याच प्रकारे आज पुण्यामधले मुसलमान बांधव हे सुद्धा तात्यांच्या मागे ताकदीने उभे राहतील.
आणि या
आणि ह्याच विषयावरती आणि ह्याच विषयावरती बोलत असताना आपण सर्वांनी एक व्हिडिओ बघितला असेल, ए दोन देतो का रे, तीन देतो का रे, मी प्रकाश आंबेडकर आहे का? ऐकलं असेल आपण सर्वांनी व्हिडिओ. त्यांना नुसती एक गोष्ट सांगतो मी की प्रकाश आंबेडकर बनण्याचं स्वप्न तुम्ही सोडून द्या, ते तुम्हाला तुमच्या बाप जन्मात जमणार नाहीये.
प्रकाश आंबेडकरांनी दोन तीन जागा कधी
प्रकाश आंबेडकरांनी दोन तीन जागा कधी घेतल्या नाहीत. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये आणि चोवीस मध्ये अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा स्वतःच्या सबळावरती लढवल्या. आणि तुम्ही ते राज ठाकरे आहात ज्यांनी कोणी मागितलं नसताना पण फुकटचा बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे.
आणि तुम्ही ते राज ठाकरे
तर तुम्ही दोन तीन मागणं सोडा, तुमच्यातला एक घेतला आणि बघा त्याला आता खासदार बनवलं.
आणि ह्याच
आणि ह्याच बाजूनी बोलत असताना आपण सर्वांनी बघितलंय की आता वंचितवरती बरेच लोक टीका करतात, टीका टिप्पणी करतात आणि ते येऊन म्हणतात की संविधान वाचवायचं असेल तर तुम्हाला आमची साथ द्यायला लागेल. पण ह्या लोकांना कधीतरी कोणी विचारले की सत्तर वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता तेव्हा संविधान मजबूत करायला नक्की काय केलं तुम्ही? दोन हजार चौदा ते एकोणीस आणि एकोणीस ते चोवीस तुम्ही अपक्ष म्हणून बसला होतात, तेव्हा संविधानाच्या बाजूने किती भूमिका मांडल्या तुम्ही? N R C C A सारखा कायदा आला, त्या N R C C एच्या कायद्याच्या विरुद्ध किती राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या खासदारांनी मतदान केलं हे आज जनतेला सांगणार आहात की नाही तुम्ही? जेव्हा कंट्रॅक्टीकरण सारखे कायदे आले, वंचितांच्या बहुजनांच्या पोरांच्या नोकऱ्या, सरकारी नोकऱ्या त्यांच्याकडे, तेव्हा तुम्ही संसदेमध्ये सभागृहामध्ये आवाज उचलला का नाहीत ह्याच्याबद्दल बोलणार आहात का तुम्ही? आणि जे वंचितवरती बी टीम म्हणून आरोप करत होते ते आज नक्की कुठे जाऊन बसलेत हे सांगणार का नाही तुम्ही? अजितदादा बोललेले की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे, कुठे आहेत ते आज? राधाकृष्ण विखे पाटील बोललेले वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे, कुठे आहेत ते? भाजपमध्ये. अशोक चव्हाण बोललेले की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे, कुठे आहेत अशोक चव्हाण? तर आता आपण सर्वांनी नुसता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे काँग्रेसचे उमेदवार मत मागायला आले तर त्यांच्याकडनं नुसता स्टॅम्प पेपरवरती सही करून लिहून घ्या की आमचं मत घेतल्यानंतर तुम्ही भाजपमध्ये रफू चक्कर होणार नाही, तेवढं फक्त आम्हाला सांगा.
कारण तुमचा पुण्या
कारण तुमचा पुण्याचा दुर्दैव असं आहे की काँग्रेसचा उमेदवार आलाय तिकडनं, घर वापसी कधी करेल कोणाला काही सांगता नाही येत.
एक केस लागली गेले तिकडे, पण ह्या पक्षामध्ये थांबा. सतरा सतरा अठरा अठरा केसेस लावल्या तर सगळे एकत्र मित्र परिवार म्हणून, एक कुटुंब म्हणून त्या केसेस अंगावर घेऊ आणि शेवटपर्यंत लढू. ही वंचित बहुजन आघाडीचा इतिहास आहे आणि हा भारत बहुजन महासंघाचा परंपरा आहे आणि ह्याच पद्धतीने आपण लढू आणि एकत्र येऊ. आणि जी लोक म्हणतात की बाळासाहेबांनी काँग्रेस बरोबर युती करायला पाहिजे होती, त्या लोकांना नुसतं मी काही स्पष्टीकरण देतो आणि आपण सर्वांनी ह्याच्यावर विचार करा. आपल्या पुण्याचेच एक नेते आहेत प्रियदर्शी तेलंग, ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग. एक सप्टेंबरला त्यांनी पहिलं पत्र लिहिलं होतं मल्लिकार्जुन मल्लिकार्जुन खरगेंना की वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये सहभागी व्हायचंय. मल्लिकार्जुन खरगेंनी त्या पत्राचं उत्तर पण नाही दिलं. तर उलट त्याच्यावर मुकुल वासनिक यांनी येऊन एक भाषण केलं की तुम्हाला आमंत्रण चर्चेसाठी द्यायला ही काय सत्यनारायणाची पूजा आहे का? आता तुम्ही मला विचार करून सांगा की जर एका ठिकाणी शरद पवार साहेब, सोनिया गांधी, राहुल गांधी, उद्धव ठाकरेजी, तेव्हा नितीश कुमार होते, लालू प्रसाद यादव, स्टॅलिन, हे सगळे जर एका चर्चेला बसलेत तर तुम्हाला आणि आम्हाला आतमध्ये सोडणार आहेत का त्या खोलीमध्ये? आमंत्रण तर लागणार आहे. पण हे मुकुल वासनिक काय म्हणतात की सत्यनारायणाची पूजा आहे का? ही अशी वागणूक पहिल्या दिवसापासून वंचित बहुजन आघाडीला मिळाली होती. पहिली गोष्ट, मुकुल वासनिकजी, अशा गोष्टींना चर्चेसाठी आम्हाला टेबलवरती बसायला, आम्हाला त्या चर्चेमध्ये सहभागी व्हायला आम्हाला आमंत्रण लागतं. हा राजकीय प्रोटोकॉल आहे, आपण त्याच्याबद्दल जरा वाचून घ्यावं. आणि दुसऱ्या बाजूला सत्यनारायण की पूजा को बुलाया तो भी हम नहीं जाते. मग त्याच्यानंतर चर्चेचा वाटा सुरू झाला, जागा वाटप ठरत नव्हती. जागा वाटप ठरत नव्हती म्हणून बाळासाहेब आंबेडकर म्हणाले की ठीक आहे, मी कुठनं तरी सुरुवात करून देतो. तुमच्या तिघांचं भांडण आहे, त्याच्यात मी आलो तर तुमचं कसं सुटेल ते कोणालाच माहित नाही. आपण एक काम करू, सुरुवात करायला बारा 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 घेऊ आणि मग त्याच्यामध्ये वाटाघाटा करून आपण ठरवू कोणाच्या पदरी किती पडतात. त्याला ह्यांचा विरोध होता. म्हणजे ह्यांनी आपल्याला समान पातळीवरती बसायला विरोध केलाय आणि ह्यांनी आपल्याला समान हे कधी समजलंच नाहीये, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवावं आणि ह्याच्यावर आपण सर्वांनी जरा फोकस करावा, हे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. दुसऱ्या बाजूला त्याच्यानंतर आपण त्यांना एक यादी दिली की या ठिकाणी आमची तयारी चांगली झाली आहे, या ठिकाणी तुम्ही आम्हाला फायदा, आमचा तुम्हाला फायदा आणि तुमचा आम्हाला फायदा होऊ शकतो, तर ह्या जागेवरती जरा तुम्ही चर्चा करून बघा. आणि मग काँग्रेसनी आपल्याला तीन जागा दिल्या.
आता त्या तीन जागा दिल्या, त्यातली फक्त एक जागा आपल्या यादीतली होती, ती होती अकोल्याची. आता अकोल्याची जागा आपल्याला सोडणं उपकार म्हणून घ्यायचे का आपण? राहुल गांधी आले तरी आपण अकोला सोडणार आहोत का? नाही. दुसरी कुठली दिली? रामटेकची. रामटेकमध्ये बीएसपीचा चांगला होल्ड आहे. अजून कुठली दिली? दिंडोरी. दिंडोरीमध्ये सीपीआयएमचा चांगला प्रभाव आहे. तर तुम्ही वंचित बहुजन आघाडी, बीएसपी आणि सीपीआयएम संपवायला वापरताय का? आणि दुसऱ्या बाजूला रामटेकची जी जागा आहे ती एस सी राखीव आहे आणि दिंडोरीची जागा आहे ती एस टी राखीव आहे. म्हणजे तुम्ही आमच्या जागी फक्त राखीव सीट मारता, हा ह्यांचा जातीवाद झाला नाही का? आपली लढाईच जातीवादाची आहे आणि जर कोणी आपल्याला जातीवाद करत असेल तर ते आपण खपवून घेणार आहोत का मित्रांनो? मला एवढं सांगा. नाही. आता त्याच्या पुढे बाळासाहेबांनी जाऊन त्यांना चार सुझाव दिले. चार सुझाव असे होते की जालन्यामधनं मनोज जरांगे पाटलांना उमेदवारी द्या. आता आपण सर्वांनी मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन बघितलंय, त्यांची ताकद बघितली आहे. जर मनोज जरांगे पाटलांची आपण सर्वांनी भाजपच्या विरुद्ध भूमिका पण बघितली आहे. आता मला सांगा, मनोज जरांगे पाटील उभे राहिले असते जालन्यामधनं तर जिंकून आले असते की नसते? सहज आले असते. पण ते जिंकून आले असते तर एका गरीब मराठ्याचं राजकारण उभं राहिलं असतं आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे सरंजामी निजाम हे पडले असते, म्हणून त्यांनी जरांगे पाटलांचं तिकीट हे महाविकास आघाडींनी कट केले. दुसऱ्या बाजूला बाळासाहेब आंबेडकर म्हणाले की पंधरा ओबीसी उमेदवार द्या. आता हे बरोबर होतं का चूक होतं? पंधरा तरी ओबीसी उमेदवार हे अठ्ठेचाळीस जागांमधनं उभे राहिले पाहिजेत की नाही? प्रतिनिधी मिळाले पाहिजेत की नाही? पण ते आपल्याला होताना दिसत नाही. आज वंचित बहुजन आघाडी सोडून तुम्हाला एक तरी पक्ष पंधरा ओबीसींना जागा देताना दिसतोय का? नाही. दुसऱ्या बाजूला आपण बघा, बाळासाहेब आंबेडकरांनी अजून एक सुझाव दिला होता की तीन अल्पसंख्याक उमेदवार द्या, तीन मायनॉरिटी मुसलमान उमेदवार द्या. आज महायुतीने किती मुसलमानांचे उमेदवार दिलेत? एक पण नाही. ठीक आहे, महाविकास महायुती तर मुसलमानांच्या विरोधात आहे, काँग्रेस मुसलमानांसाठी लढते, बरोबर की नाही? काँग्रेसने किती उमेदवार दिले मुसलमानांचे? एक पण नाही. हे आपलं नशीब आहे की युती झाली नाही. आपण मुसलमानांचे सहा उमेदवार या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलेत.
आणि ह्याच्याबद्दल आपण एक समजून घेतो आणि इकडच्या मुसलमान बांधवांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की ये लोग हमें सिर्फ उनकी वोट छापने की मशीन समझते, ये बस हमको उनके गुलाम समझते. इनको सिर्फ ये लगता है कि हम उनको वोट देने के लायक है. इनको ये कभी नहीं लगता कि हम वोट लेके चुन के आने के काबिल है, ये उनके कभी नहीं लगता. और इसीलिए मैं आप सभी से गुजारिश करता हूं कि इस इलेक्शन में हम वोट भी देंगे और जीतेंगे भी.
वंचित बहुजन आघाडीचा.
आणि आणि त्याच पुढे बाळासाहेबांचं शेवटचं सजेशन होती की तुम्ही आम्हाला लिहून द्या की निवडून आल्यानंतर तुमचे उमेदवार किंवा भाजप किंवा तुमचा पक्ष हा भाजप बरोबर जाणार नाही, हे लिहून द्या. आता हे लिहून घेणं योग्य होतं का नव्हतं? त्यांनी लिहून दिलं की नाही? म्हणजे बी टीम कोण? काँग्रेस. आता आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्यापैकी कोणाकडे किंवा बाळासाहेबांकडे खूप मोठी संपत्ती आहे? नाही. साखर कारखाने आहेत, शिक्षण संस्था आहेत, industry, factory, airport, M I D C मध्ये कारखाने, प्रायव्हेट विमान, ऑडी, मर्सिडीज, बी एम डब्ल्यू, एकराचे शेती आहे का काही आपल्याकडे?
Industry, factory, airport, M I D C मध्ये कारखाने.
सत्ता आहे का आपल्याकडे आत्ता? मग आपल्याला टिकवून काय ठेवायचंय लोकांना? कारण हे समजून घ्या, ह्यांच्यावरती केसेस जेव्हा पडतात ते तेव्हा शून्य मिनिटात कोलांट्या उड्या मारतात भाजपमध्ये जायला, स्वतःची संपत्ती टिकून ठेवायला, स्वतःची सत्ता टिकून ठेवायला, स्वतःच्या पोराचा राजकीय मार्ग टिकवून ठेवायला आणि स्वतःची प्रॉपर्टी टिकून ठेवायला. आपल्यापैकी कोणाकडेच ह्याच्यापैकी काही नाहीये. आपल्याकडे नुसती एक गोष्ट आहे, तो म्हणजे लोकांची ताकद, लोकांचा जनसागर. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर हे म्हणतात की जर मी माझ्या लोकांना विनंती केली आणि जर मी माझ्या लोकांना सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडीला मतदान करा आणि आपल्या लोकांच्या ताकदीवरती जर एक महाविकास आघाडीचा काँग्रेसचा उमेदवार निवडून आला आणि तो भाजपमध्ये गेला तर आपण आपल्या लोकांची फसवणूक करतोय आणि ती फसवणूक बाळासाहेब आंबेडकर कधीच करणार नाहीत. म्हणून त्यांनी तुमच्या सर्वांकडनं हे तुमच्या सर्वांसाठी हे भाजपकडनं भाजपच्या विरोधात राहू आणि महाविकास आघाडीचे लोक निवडून आल्यानंतर भाजपमध्ये जाणार नाहीत हे लिहून मागितलंय. आणि आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की जे कोणी हे लिहून द्यायला इन्कार केलाय, ज्या कोणी हे लिहून द्यायला नाकार के दिलाय, तीच लोक कधीही भाजपमध्ये जाऊ शकतात. आणि जर आपल्याला भाजपला रोखायचं असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी.
आणि आपल्या आणि आपल्या सर्वांना किती दहा मिनिटं, दहा मिनिटात ना, आणि आपल्या सर्वांना काही गोष्टी ठामपणे समजून घ्यायला लागणार आहेत की आज आपली लढाई ही संविधान वाचवण्याची आहे आणि आपल्या सर्वांना समजून पण घ्यायला लागणार की संविधान बदलतायत कसं. कंट्रॅक्टी कामगार सरकारी शासकीय नोकऱ्या भाड्यावर देत आहेत. N R C C A नागरिकांचं रेजिस्टर आणि citizen amend citizenship amendment bill की तुमचं रेजिस्टरमध्ये नाव नसलं तर तुम्ही नागरिकत्व तुमचं गाया वाया. त्याचबरोबर आज ह्यांनी इलेक्टोरल बॉन्डचा जो स्कॅम केलाय की आपल्या गल्लीत वसुली कसा असतो, येऊन बंदूक कट्ट्यावरती ठेवतो आणि म्हणतो गल्ल्यात जितकं आहे ते खाली कर, माझ्या खिशात टाक, नाहीतर तुला गोळ्या घालेन. त्याच प्रकारे बीजेपी ईडी आणि सीबीआयची बंदूक दाखवून मोठ्या मोठ्या कंपन्यांकडनं पैसे वसूल करते की तुम्ही आम्हाला इलेक्टोरल बॉन्ड द्या, नाहीतर तुमच्यावर ईडी सीबीआयची कार कारवाई लावतो. आता हे सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत या भारताचे संविधानिक मूल्य तोडतायत आणि उद्या जाऊन हे संविधान बदलण्याचा पाया असतील हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. शिक्षणामध्ये खाजगीकरण येत आहे, राईट टू एज्युकेशन हा कायदा मोडीत काढला जातोय. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या महानगरपालिकेच्या किती तर सात सात वर्षांपासून इलेक्शन पेंडिंग आहेत, ते अजून इलेक्शन घेतल्या नाहीयेत. गव्हर्नर्स रूल लावलाय, हे संविधानाचं उल्लंघन आहे. आणि हे संविधानाचं उल्लंघन आपल्याला थांबवायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन सत्ता आपल्या हाती घ्यायला लागणार आहे आणि ह्या बीजेपीला बाहेर फेकायला लागणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला ते काम आपल्यालाच करायला लागणार आहे, कारण काँग्रेसवरती इकडे कोणाचाही विश्वास नाहीये. ते लोक कधी भाजपमध्ये जातील ह्याच्यावर विश्वास नाही, ती लोक भाजपच्या विरुद्ध भूमिका घेऊ शकतील काय ह्याचा विश्वास नाही. ते संसदेत गेले तर त्यांचा संविधानाचा अभ्यास आहे का, संविधानाच्या बाजूनी बोलण्याचा इतिहास आहे का, तर त्याच्यावर विश्वास नाही. आणि म्हणून आपल्याला असेच उमेदवार निवडून द्यायला लागणार आहेत की ज्या विजननी, ज्या दृष्टीने संविधान लिहिलं होतं त्याच विजननी आणि त्याच दृष्टीने संविधान चालवतील असे उमेदवार आपल्याला वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त द्यायला लागणार आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जाता की आपल्याकडे मोजून आता एक आठवडा राहिलेला आहे. अकरा तारखेला प्रचार बंद होईल पुण्याचा. आपल्याला हा एरिया पिंजून काढायचा आहे, आपल्याला ताकदीने घरोघरी पोचायचं आहे, आपली भूमिका काय आहे ती लोकांपर्यंत सांगायची आहे. आपल्यामध्ये जितके पण भांडणं असतील, हेवेदावे असतील, उच नीचचं भांडण असेल, पदाचं भांडण असेल, ते आता संविधान वाचवण्याच्या भांडणापेक्षा मोठं नाहीये.
हेवे.
आपण सर्वांनी ताकदीने कामाला लागा, जिद्दीने कामाला लागा. पुण्याची सीट आपल्या हातातली सीट आहे. आपल्या सर्वांना सव सर्वांना एकत्र घेऊन चालणारा, आपल्या सर्वांना जवळ ठेवणारा असा आपला हक्काचा एक उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. तर ताकदीने त्याच्या मागे उभं राहावं.
जिकडे मदत लागेल तिकडे धावून जावं, कुठेही कमीपणा दाखवू नये. इकडच्या युवकांना माझी विनंती आहे की तुम्ही सर्व ताकदीने वसंतदादांच्या मागे उभे राहा. वसंतदादा इकडचे युवकच तुमची ताकद आहेत, हेच तुम्हाला इलेक्शन पर्यंत घेऊन जाणार आहेत आणि विजय तुमच्या हातात खेचून आणणार आहेत.
वंचित बहुजन आघाडी पुणे की पसंत.
आणि म्हणून जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की सात दिवस राहिलेत, विजय आपल्यापासून खूप दूर नाहीये. खेचून आणला तर विजय आपला होऊ शकतो. ताकदीने हे शेवटचे दिवस सात दिवस लढूयात आणि जिंकूयात. आणि आपल्या सर्वांना माहिती आपलं नवीन चिन्ह आलेलं आहे. माहिती आपलं नवीन चिन्ह काय आहे? Road roller. आता या पुण्यातले खड्डे सपाट करायला आपल्याला वंचितांचं रोड रोलर चालवायचंय. भ्रष्टाचार सपाट करायला आपल्याला आपलं वंचितांचं रोड रोलर चालवायचंय. आणि हे विकास कामाची निशाणी आपल्या बाकीच्या पक्षांसारखं नाहीये की भाजप इलेक्शनमध्ये कमळचं फूल दाखवतं आणि इलेक्शन झाल्यानंतर आपल्याला एप्रिलचं फूल बनवतं. दुसऱ्या बाजूला काँग्रेस सारखं पण नाहीये की इलेक्शनमध्ये पंजा दाखवतात, इलेक्शन संपल्यानंतर दुरूनच टाटा बाय बाय खतम गया. आपलं जे आता रोड रोलर आलंय, इकडचा भ्रष्टाचार, रस्त्यांमधले खड्डे आणि इकडच्या सत्ताधाऱ्यांचा माज आणि मक्तेदारी सपाट करायला आलेलं आहे. आणि आपण आपल्या पुण्याचा विकास आपलं रोड रोलर घेऊनच करू, एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.